अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, वस्तुशास्त्रानुसार आपल्या घरच्या मेन गेट समोर ह्या चार गोष्टी नसाव्या मित्रांनो, नाहीतर आपल्याला खूप अडचणी येतील मित्रांनो, खूप समस्या येतील, आपल्या मागे खूप संकट येतील मित्रांनो. बघूया ह्या चार गोष्टी कोणकोणत्या आहेत त्या मित्रांनो. हे बघा, आपल्याला घरची सजावट आपल्याला आवड असते, घरची सजावट करण्यासाठी आपल्याला आवड असते मित्रांनो. काही गोष्टी लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहे मित्रांनो. इथे अनेक वेळा आपण सजावटीमुळे आपल्या घराकडे दुर्लक्ष करतो, आपण चुका करतो मित्रांनो. बघूया ह्या कोणकोणत्या चुका आहेत त्या चुका करून टाकतो मित्रांनो. या अंतर्गत आपण सजावट करतो, वस्तुशास्त्राला ह्या मान्य नाही आहे मित्रांनो. हे बघा, याचा संबंध कशाची आहे हे बघा, वस्तुशास्त्रानुसार घरच्या खिडक्या, दरवाजे, पूर्वस्थान, स्वयंपाकघर म्हणजे आपले बसण्याचे जे रूम आहे, आपले हॉल म्हणजे आपले बाथरूम, स्नानगृह म्हणजे आपले बाथरूम यांच्या दिशा आणि रचना याची मांडणी केली जाते. याचप्रमाणे घराबाहेरील काही वस्तूबाबत सुद्धा वस्तुशास्त्राने काळजी घेण्याचे सांगितलेले आहे मित्रांनो. हे बघा, ह्या गोष्टीची काळजी घेणे खूप आवश्यक आहे. बघूया, आपण बघणार आहोत. हे बघा, जर आपण आपले जे खाली आपल्या घरासमोर वास्तुशास्त्रानुसार घरच्या मुख्य गेटसमोर काही मोठे दगड नसावे मित्रांनो. हे बघा, आपले घर आहे, जे आपले मुख्य दरवाजे आहे मित्रांनो, एक छोटासा उमरठा आहे म्हणजे छोटासा वटा आहे, त्याच्यासमोर मोठे दगड नसावे किंवा मोठे खांब नसावे मित्रांनो. याशिवाय घरासमोर एखादे पडके घर सुद्धा नसावे. बघा मित्रांनो, एखादे आपला घर आहे समजा, आपल्या घरासमोर समोरचा दरवाजा आहे, आपण दरवाजामध्ये उभे राहतो मित्रांनो आणि ते समोर आपल्याला दिसत आहे घर पडके आहे, त्याला रेषा पडलेल्या आहे, भेगा पडलेल्या आहे, खूप जुने घर आहे मित्रांनो, रेषा पडलेल्या आहेत, घर उभा आहे त्याच्यामध्ये रेषा पडलेल्या आहे, पुढे सिमेंट इटकरा अशा ज्या निघणार आहेत अशा अवस्था त्या घराची झालेली आहे मित्रांनो. असे घरसुद्धा आपल्या मेन गेट समोर नसावे मित्रांनो. हे बघा, ह्या घरामध्ये नेमकं काय असतं हे बघा, त्या घरामध्ये खूप दिवसाचे ते पडलेले असतात मित्रांनो. ते घर जे आहे खूप दिवसाचे बंद पडलेले असतात मित्रांनो. हे बघा, त्या घरामध्ये काही वस्तू असतात, त्या वस्तूंवरचा निगेटिव्ह प्रभाव, निगेटिव्ह ऊर्जा जी असते मित्रांनो आपल्या गेट समोर येत असते मित्रांनो. ते आपल्या गेट, आपल्या मेन दरवाजासमोर होते आणि त्या मेन दरवाजासमोरून आपल्या घरामध्ये येत असते मित्रांनो. हे बघा, म्हणून अशा घरासमोर, आपल्या घरासमोर, आपल्या मेन गेट समोर असे पडके घर नसावे मित्रांनो. त्यांना रेषा पडलेल्या आहे, त्यांना भेगा पडलेल्या आहे, ते पडायला आलेले आहे. अशा आपल्या घरासमोर, आपल्या मेन गेट समोर कोणाचेही घरसुद्धा नसावे मित्रांनो. हे बघा, आणि त्याच्यानंतर काय आहे हे बघा, आपल्या घरासमोर वास्तुशास्त्राने आपल्या घराच्या मेन गेटसमोर कोणतेही मोठे दगड नसावे, एखादे मोठे पेट्रोल पंपसुद्धा नसावे मित्रांनो. हे बघा, पेट्रोल पंपसुद्धा असू शकते आपल्या घरासमोर, मेन गेटवरती मोठे पेट्रोल पंपसुद्धा असू शकतात रोडवरती, ते सुद्धा नसावे मित्रांनो. त्यामुळेही आपल्या घरावर नकारात्मकता प्रभाव पडू शकतात बघा मित्रांनो पेट्रोल पंपचा. आणि हे बघा दुसरे जे काय आहे हे बघा, आपल्या याशिवाय आपल्या मेन गेट समोर आपल्याला वॉशरूम म्हणजे वॉशरूम असे सार्वजनिक वॉशरूमसुद्धा असू शकतात मित्रांनो. हे बघा, टॉयलेट बाथरूम असे लोकांचे, दुसऱ्यांचे टॉयलेट बाथरूम आपल्या मेन गेट समोर सुद्धा नसावे मित्रांनो. आपले मेन गेट जे आहे त्याच्यासमोर दुसऱ्यांचे टॉयलेट बाथरूम जे आहे आपल्या मेन गेट समोर नसावे. बाजूला असले चालेल मित्रांनो, पण आपल्या मेन दरवाजासमोर नसावे. शक्यतो आपल्याला आर्थिक नुकसान होऊ शकतो मित्रांनो, आर्थिक नुकसान होऊ शकतो, आपल्याला अडचणी येऊ शकतात, आपल्या घरामध्ये कलह निर्माण होऊ शकतात बघा मित्रांनो, समस्यासुद्धा निर्माण होऊ शकतात. यासाठी ह्या गोष्टींची आपण काळजी घ्यायची आहे हे बघा मित्रांनो. आणि दुसरी जी गोष्ट आहे हे बघा, एखाद्या घरासमोर एखादे जुने खांबही नसावे, एखादे रिकामे प्लॉटसुद्धा नसावे. हे बघा मित्रांनो, एखादे रिकामे प्लॉट जर असेल मित्रांनो तर ते सुद्धा आपल्याला नकारात्मकता प्रभाव आपल्या घरावरती पडू शकतो मित्रांनो. रिकामे प्लॉट, त्यावरती घाण, केर कचरा लोक आणून टाकतात मित्रांनो, त्यामुळे आपल्या आयुष्यावर समस्या निर्माण होऊ शकतात मित्रांनो. केर कचरा, घाणेरडा, खरगट खुरगट लोक आणून टाकतात मित्रांनो, त्यामुळे रिकामे खाली प्लॉट सुद्धा आपल्या घरासमोर नसावे मित्रांनो. याची सुद्धा आपण काळजी घ्यायला पाहिजे, कारण की आजूबाजूचे वातावरण जे जसे असते मित्रांनो त्याचे नकारात्मकता प्रभाव आपल्या घरावरती पडत असतात बघा मित्रांनो. नकारात्मकता विचार, नकारात्मकता प्रभाव आपल्या मेन गेटवरती पडतात आणि ते मेन गेटवरून बाहेरून आपल्या घरातील सदस्यांवरती पडत असतात मित्रांनो. हे बघा, आपण म्हणतो ना लहान मुलं आहे, लहान बाळ आहे, त्याच्या समोर असे अपयशी शब्द बोलू नका, अपयशी शब्द तोंडातून काढू नका, आपण बोलता बोलता म्हणतो बघा मित्रांनो. त्यामुळे आपल्या घरचे बाहेरचे जे वातावरण आहे आधी स्वच्छ निर्मळ असे वातावरण पाहिजे मित्रांनो. त्यामुळे आपल्या घरावरती नकारात्मकता विचारसुद्धा पडू शकतात मित्रांनो. आपल्या घर आपले आपले घरावरती संकट येऊ शकतात मित्रांनो, आपल्या घरातील सदस्यांवरती संकट येऊ शकतात, आपल्या मुलं जे आहे मित्रांनो त्यांच्यावरती सुद्धा संकट येऊ शकतात मित्रांनो. हे बघा, त्यामुळे असे रिकामे प्लॉटसुद्धा नसावे आणि आपण काळजी घ्यायची आहे बघा मित्रांनो. प्लॉट आहे रिकामे पण त्याच्यावरती अशी घाण, केर कचरा कोणाला टाकून देऊ नका, कोणाला केर कचरा करून देऊ नका मित्रांनो. त्याचे परिणाम आपल्या घरावरती होऊ शकतात, आपल्या मेन गेटवरती होऊ शकतात, आपली आलेली लक्ष्मी परत जाऊ शकते मित्रांनो. हे बघा, आणि आपल्या दरवाजा एक दरवाजा म्हणजे एक दिवसातून 7 वेळा प्रत्येक दरवाजात प्रत्येक लोकांच्या घरी 7 वेळा लक्ष्मी येत असते मित्रांनो. हे बघा, त्यामुळे आपण कुणाचाही असे घाणेरडापणा, केर कचरा, रिकामे प्लॉट जर असेल आजूबाजूला तर त्यांना टाकून द्यायला नको मित्रांनो. त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता प्रभाव पडू शकतो. आपल्या मेन गेटवरती, आपल्या घरातील सदस्यांवरती सुद्धा नकारात्मकता प्रभाव पडू शकतो. हे बघा, आणि आपण काय करतो, मेन जे आहे आपले देवघर मित्रांनो, त्याच्या बाजूला वॉशरूमसुद्धा नसावे, आपल्या आंघोळीचे बाथरूमसुद्धा नसावे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. ही छोटीशी माहिती आपल्याला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.